नमस्कार, मी श्रीपाद मोहन देव, राहणार सोलापूर, देश भारत, इंडिया. तर मी ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग भक्तिगीत याच्या अंडर सादर करणार आहे. Avachita Parimalu. Avachita Parimalu झुळकला माळू, Avachita Parimalu झुळकला माळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये. Avachita Parimalu झुळकला माळू, Avachita Parimalu झुळकला माळू. चाचरती चाचरती बाहेरी निघाले, चाचरती चाचरती बाहेरी निघाले, चाचरती चाचरती बाहेरी निघाले, टकची मिठेले काय करू. Avachita Parimalu झुळकला माळू, Avachita Parimalu झुळकला माळू. तो सावळा सुंदरू कासे पितांबरू, तो सावळा सुंदरू कासे पितांबरू, लावण्य मनोहरू देखियेला Avachita Parimalu, लावण्य मनोहरू देखियेला Avachita Parimalu झुळकला माळू.
बोधोनी ठेले मन तव झाले आन, बोधोनी ठेले मन तव झाले आन. सो कोणी घेतले प्राण माझे गे माये, Avachita Parimalu झुळकला आळूमाळू, Avachita Parimalu. बाप रखुमा देवी वरू विठ्ठल सुखाचा, बाप रखुमा देवी वरू विठ्ठल सुखाचा. तेणे काया मने वाचा वेधियले, Avachita Parimalu झुळकला आळूमाळू. धन्यवाद.